काल माजी आमदार Ravindra Dhangekar यांचा Shivsena त प्रवेश झाला. खरं तर धंगेकर कुठेही असतील तरी ते माझे एकेकाळचे सहकारी म्हणून, आमचे भाऊ म्हणून त्यांच्याबद्दल कमालीच्या सदिच्छाच आहे. परंतु धंगेकरांच्या प्रचारामध्ये फार जीव तोडून आम्ही सगळ्यांनी काम केलं. आमचे नेते सन्मान्य आदित्य ठाकरे यांनी रोड शो दिले, मी प्रचार केला, कसब्याच्या जनतेने उत्स्फूर्तपणे प्रचार केला आणि उत्स्फूर्तपणे कसब्याच्या जनतेने एक घोषणा तयार केली, फुले शाहू आंबेडकर आम्ही सारे धंगेकर. ही घोषणा कसब्याची जनता जेव्हा देत होती तेव्हा ती विचारधारेचे पाईक म्हणून देत होती. ही घोषणा कसब्याची जनता ही कुठल्याही स्वार्थापोटी, टेंडर, कॉन्ट्रॅक्ट किंवा कुठल्याही भीतीपोटी नाही, तर खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरांचा विचार जपणारा कोणीतरी माणूस आपल्यासोबत आहे असं म्हणत ती घोषणा देत होती. आता जेव्हा धंगेकर ट्रॅक बदलत आहेत तेव्हा त्यांच्यासाठी इतक्याच निस्वार्थपणे, निरपेक्षपणे ज्या विचारधारेच्या सोबत ते जाऊ इच्छितात ती सगळी संघाची माणसं फुले शाहू आंबेडकरच्या ऐवजी मुखर्जी हेडगेवार गोळवलकर आम्ही सारे धंगेकर असं म्हणायला खरंच तयार होतील का? रविभाऊ, तुम्हाला शुभेच्छाच आहेत, परंतु जीवाभावाची माणसं दुखावली आहेत हे नक्की.